कुडाळ हायस्कूलची विद्यार्थिनी, इयत्ता अकरावीमध्ये शिकते. आणीबाणी हा शब्द उच्चारताच डोळ्यासमोर येणारं चित्र ते म्हणजे माजी पंतप्रधान इंदिरा गांधी. त्यांच्याविषयी आज मला बोलण्याची संधी मिळते. आणीबाणी म्हटल्यावर डोळ्यासमोर येणारा क्षण म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरमधला तो काळा दिवस. अहो, ही आमची तिसरी पिढी आणि या पिढीपर्यंत देखील तो काळा दिवस आठवतोय. म्हणजे त्या काळी काय घडलं असेल याचा विचार करावा लागेल. रेडिओवर अचानक एक आवाज आला, आजपासून आणीबाणी सुरू होत आहे. अहो, पूर्ण जनता, पूर्ण समाज हादरून गेलं असा तो क्षण. या गोष्टीसाठी विरोध झाला. इंदिरा गांधी यांच्या अचानक आणि रहस्यमय निर्णयामुळे सर्व समाजाने, सर्व जनतेने विरोध केला. हाच तो आणीबाणीचा दिवस. अहो, याआधी एकदा नाही तर दोनदा आणीबाणी झालेली. एकोणीसशे बासष्ट साली भारत चीन या युद्धादरम्यान दुसरी आणीबाणी झाली एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारत पाकिस्तान युद्धादरम्यान आणि तिसरी आणीबाणी झाली एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आंतरिक अशांततेदरम्यान. खरं म्हणजे आणीबाणी कधी होते याला तीन नियम आहेत. युद्धादरम्यान हा पहिला नियम, दुसरा नियम म्हणजे आपल्याकडे परकीय आक्रमण होतं त्यावेळी, आणि तिसरं म्हणजे सशस्त्र उठाव. पण एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीमध्ये या तीनही नियमांमध्ये नियमांमधला एकही नियम मात्र बसत नव्हता. काय असेल मग यामागे कारण? अहो, इंदिरा गांधी यांना सहा वर्षासाठी तुरुंगामध्ये टाकण्यात आलं. सहा वर्षासाठी त्या तुरुंगामध्ये होत्या आणि त्यानंतर लगेचच आणीबाणी सुरू करण्यात आली. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कोणता तरी असा अडथळा निर्माण झाला की त्यामुळे आणीबाणी करण्यात आली. अहो, आणीबाणी कोण करतं तर राष्ट्रपती करतात. त्यावेळेचे राष्ट्रपती अली अहमद यांनी हा निर्णय घेतला. अहो, गुजरातमधील अभियांत्रिकी करणाऱ्या मुलामुलींनी देखील यामध्ये सहभाग घेतला आणि एक आंदोलन केलं. त्या आंदोलनाचं नाव नवनिर्माण आंदोलन. आणि हे आंदोलन वाढीव शुल्क म महाविद्यालयाने स्थापन केलं यासाठी करण्यात आलं. हे वाढीव शुल्क तुम्ही करी कमी करावं यासाठी मुलांनी आंदोलन केलं. आणि यामध्ये फक्त अभियांत्रिकी करणारे मुलामुलीच नव्हते तर यामध्ये छोटे मोठे व्यापारी यांचा देखील समावेश होता. असं हे नवनिर्माण आंदोलन.
खरं सांगायचं झालं तर यामध्ये बऱ्याच गोष्टींना विरोध करण्यात आला. त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यालाच आपण आर एस एस म्हणतो, या गोष्टीला देखील विरोध करण्यात आला. हे संघ समिती कशासाठी स्थापन करतात यासाठी विरोध करण्यात आला, तो म्हणजे या आणीबाणीच्या काळात. पण आमचा संघ होतो, त्याने अजून त्याने मागे पाहून बघितलं देखील नाही आणि ही तिसरी पिढी, तो संघ अजूनही नवे नवे तर त्यापेक्षा जोराने काम करतोय, असा हा आमचा संघ. फक्त संघच नव्हे तर विविध समिती, विविध संस्था यांनी देखील यामध्ये भाग घेतला आणि त्यांना विरोध करण्यात आला. असा हा काळ म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरमधला आणीबाणीचा काळ. अहो, आणीबाणीच्या काळामध्ये बर एक एक वेळ जेवणाची देखील सोय होत नव्हती, असा हा काळ. अहो, दुष्काळ पडलेला सर्वत्र, असा हा काळ म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरचा आणीबाणीचा काळ. आणि तब्बल एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आणीबाणी संपुष्टात आली. खरं सांगायचं झालं तर आणीबाणीने आपल्याला खूप काही शिकवलं. म्हणजे कसं जगायचं, किती जणांपासून किती सावध राहायचं इथपासून ते सर्वच हो. या आणीबाणीने आपल्याला सर्व काही शिकवलं आणि हे आपण आजवर लक्षात ठेवलं आहे. आमच्या आजीला आम्ही काल विचारलं, गं आजी उद्या माझी स्पर्धा आहे गं, मला आणीबाणीविषयी काहीतरी सांगशील का? त्यावेळी तिनं मला सांगितलं, गं काय सांगावं या काळाबद्दल, अगं फार वाईट दिवस होते. अगं आम्ही एवढी सगळी भावंडं, सात आठ भावंडं, अगं एकाला पण जेवायला मिळत नव्हतं, असा तो काळ आणीबाणीचा. अगं किती आम्ही कष्ट सोसले या काळामध्ये, काय तुला शब्दात सांगायचं. अशा पद्धतीने तिने भावना व्यक्त केली आणि ती माझ्यापर्यंत पोचली. असतो कोणत्या तरी गोष्टीला स्वल्पविराम स्वल्पविराम किंवा पूर्णविराम हा द्यावाच लागतो. एवढंच बोलून मी इथे थांबते. धन्यवाद.
मी आर्या लक्ष्मण आगलावे, कुडाळ हायस्कूल कुडाळची इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. आज मी अशा एका विषयावर बोलणार आहे की जो केवळ राजकारणाशी निगडीत नाही तर लोकशाहीचा आत्मा आहे. तो म्हणजे भारतातील आणीबाणीचा काळ आणि संविधानाचे उल्लंघन. मित्र हो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भारतातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. पण एक काळ असाही येऊन गेला की हीच लोकशाही अंधारमय झाली होती आणि आपलं संविधान या अंधारात बंदिस्त झाले होते. तो काळ म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर, म्हणजेच भारतातील आणीबाणीचा काळ.
एकोणीसशे सत्तरच्या काळात देश अनेक संकटांशी सामना करत होता. महागाई वाढली होती, बेरोजगारी वाढत होती, कृषक आणि कामगार यांची आंदोलने सुरू होती. यातच जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण क्रांती आंदोलन देशभर पसरले होते. या आंदोलनाने सरकारला आव्हान दिले. त्याचवेळी अलाहाबाद उच्च न्यायालयाने बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची निवडणूक अवैध ठरवली व त्यामुळे त्यांना पंतप्रधान हे पद सोडावे लागणार होते. अशा वेळी सत्तेपासून दूर जाण्याऐवजी त्यांनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरच्या रात्री राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांच्या स्वाक्षरीने आणीबाणी जाहीर केली. ही आणीबाणी संविधानातील कलम तीनशे बावन्नच्या अंतर्गत लागू करण्यात आली. या कलमानुसार जर देशाच्या सुरक्षेला धोका असेल तर राष्ट्रपती आणीबाणी जाहीर करू शकतात. परंतु प्रत्यक्षात मात्र यावेळी देशाला कोणत्याही स्वरूपाचा बाह्य धोका नव्हताच. हा फक्त राजकीय संकटावर घेतलेला एक निर्णय होता. याच काळात आणखी दोन महत्त्वाची कलमे महत्त्वाची ठरतात. ती म्हणजे कलम तीनशे छप्पन्ननुसार जर राज्यात संविधानिक संकट आल्यास केंद्र शासन ताबा घेऊ शकतो. तसेच कलम तीनशे अठ्ठावन्न व तीनशे एकोणसाठनुसार मूलभूत अधिकार निलंबित करता येतात. या कलमांचा वापर करून शासनाने जनतेचे संपूर्ण अधिकार संपवले होते. त्याचवेळी संविधानातील न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता या मूल्यांवर आघात देखील झाला. याच काळात सर्व वृत्तपत्रांवर सेन्सरशिप लादली गेली. कोणतीही बातमी छापण्यासाठी आधी सरकारी परवानगी घ्यावी लागत होती. इंडियन एक्सप्रेस, the statesman यांसारख्या वृत्तपत्रांनी या विरुद्ध विरोध दर्शवला, परंतु त्यांच्या संपादकांना अटक करण्यात आली. नेते, विचारवंत, पत्रकार, विद्यार्थी यांना कैद करण्यात आले. जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, जॉर्ज फर्नांडिस यांसारख्या नेत्यांना तुरुंगात टाकण्यात आले. दूरदर्शन, रेडिओ, शिक्षण संस्था या सरकारच्या प्रचाराचे केंद्र बनले. पाच पॉईंट प्रोग्रॅम आणि वीस पॉईंट प्रोग्रॅमच्या नावाखाली काही चांगले उपक्रमही राबवले गेले, परंतु त्यामागचा एकच उद्देश होता, राजकीय नियंत्रण राखणेच. याच काळात लोक भीतीने जगत होते. रात्री अपरात्री पोलीस घरात घुसत, अटक करत, चौकशी करत. लोकांनी बोलणे थांबवले. मौन भारत ही संकल्पना आली. त्याच काळात एका कवीने लिहिलं होतं, शब्दांना बेड्या, विचारांना तिजोरीत बंद जरी केले तरी मनातील क्रांती अजूनही जिवंत आहे. लोकशाही म्हणजे मतभिन्नता व्यक्त करण्याचा अधिकार, आणि हा अधिकारच आपल्यापासून हिरावून घेतला होता.
सर्वात गंभीर उल्लंघन केव्हा झालं माहिती आहे? जेव्हा न्यायालयावर दबाव आला. सर्वोच्च न्यायालयाने A D M Jabalpur versus Shivkant Shukla या प्रकरणात असा निर्णय दिला की आणीबाणीच्या काळात नागरिकांना जीवन व स्वातंत्र्याचा अधिकारही मिळत नाही. हा निर्णय इतिहासात काळ्या अक्षरांनी लिहिला गेला. परंतु न्यायमूर्ती एच आर खन्ना यांनी याविरोधी मत नोंदवून असे सांगितले की संविधान माणसासाठी आहे, सत्तेसाठी नाही. तेव्हा त्यांना या पदावरून बाजूला काढण्यात आले, परंतु त्यांची ही भूमिका न्यायाची प्रेरणा देते. त्यानंतर एकवीस महिन्यानंतर एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी आणीबाणी उठवण्यात आली. त्यानंतर झालेल्या निवडणुकांमध्ये जनतेने जनता पक्षाला प्रचंड बहुमतांनी विजय मिळवून दिला. इंदिरा गांधी आणि काँग्रेसला जबर पराभव पत्करावा लागला. हा लोकशाहीचा विजय होता. सत्तेने जनतेने दाखवून दिलं की सत्ताधारी कुणीही असो, जनता हाच खरा राजा आहे. आणीबाणीचा काळ आपल्याला अमूल्य असे धडे देऊन गेला. संविधान फक्त ग्रंथ नाही, ते लोकांच्या हक्काचे रक्षण करते आहे. त्याचे स्वातंत्र्य टिकवणे ही आपली जबाबदारी आहे. लोकशाही जागरूकतेशिवाय टिकत नाही. सत्तेची मर्यादा ओलांडली की ती हुकुमशाही बनते. पत्रकारिता आणि न्यायसंस्था या दोन स्तंभांवर लोकशाही उभी आहे. आज आपण डिजिटल युगात आहोत. आपण सोशल मीडियावर आपले विचार मांडतो, टीका करतो, चर्चा करतो. आपण पण आपणच कधीतरी फेक न्यूज, ट्रोलिंग व अंधभक्तीच्या जाळ्यात अडकत असतो. तेव्हा हाच आणीबाणीचा काळ आपल्याला सतत आठवण करून देतो की स्वातंत्र्य मिळवणे कठीण नाही, तर ते टिकवणे कठीण आहे. मित्रांनो, आणीबाणीचा काळ हा केवळ इतिहास नाही, तर आपल्या संविधानाचा कस पाहणारा काळ होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना असे सांगितले होते की संविधान कितीही चांगले असले तरी त्याचा वापर जर चुकीच्या हातात गेला तर देशाच्या लोकशाहीला धोक्यात येईल. मित्र हो, आपणच आपल्याला स्वतःला विचारलं पाहिजे की आपण संविधानाचे पालन करतो का? आपण अन्यायाविरुद्ध राह उभे राहतो का? जोपर्यंत या प्रश्नांची उत्तरं होय अशी आहे तोपर्यंत आणखी कोणतीही आणीबाणी आपल्या इथे कधीही शक्य होणार नाही. मित्र हो, लोकशाही ही फक्त शासन पद्धती नाही, ती आपल्या आत्म्याची ओळख आहे. आणीबाणीचा काळ गेला, पण त्याने दिलेला धडा चिरंतन आहे. शेवटी एकच सांगते, जेव्हा सत्ता बोलते तेव्हा जनतेने विचार करावा आणि जेव्हा सत जनता विचार करते तेव्हा सत्तेलाही झुकावे लागते, सत्तेलाही झुकावे लागते. धन्यवाद.
Where every voice finds meaning, where justice lights a way, where dream has a room to grow, there is a spirit of democracy. Respected judges, all the teachers, and my dear friends. A very good afternoon to one and all present here. Myself, Diksha Prakash Rane from S R M College, Kudal, currently pursuing in Information Technology. As you all know, and today I'm here to discuss the, on the topic democracy and protecting democratic values. As we all know, India is the world's largest democracy. But what is democracy? Democracy is the government of the people, for the people, and by the people. It gives us right to speak, to raise our voice, to choose our leaders, and to live with dignity. But democracy isn't about just electing the leaders. It's about the four values: spirit, equality, justice, and fraternity. Together of these values, our country holds together and makes us stronger. To protect democratic values, respect all the religions, languages, cultures, respect for the constitution and state standard as a citizen. Today I also want to discuss about a very dangerous topic, which is buying votes. In many places nowadays, lots of people, when election is near, people gives money to vote for that particular person. But my dear friends, when we accept money for the votes, we are not just re- selling our rights, we are losing our future. We are losing our rights. Vote is not a price tag, it's our voice, it's our pride. By giving or selling a vote for the money, we are weakening the democracy. By we cannot sell our votes, and we never allow ourselves to sold the votes. Because once a citizen sold their votes, he loses power for the next five years. So let us remember, every citizen have right to vote to the right candidate. When democratic values are strong, the country becomes strong in education, in career, in nation, and in character. Democracy is not a system, it's a responsibility and a promise to ourselves to build a nation, to stay strong, to live in dignity. Today, let all of us take a pledge. We will respect all the citizens in the India. We will not sell our votes. We will never spread any harsh or bad. And we will always support or stand as a citizen.
So together, let's build a nation where freedom is there, where truth is louder than the fear, where unity is strength, and where democracy shines with unguiding lights. So thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद दीक्षा. यानंतर पुढील स्पर्धक.